जोडून आणि विनंती करतात, पायाला हात लावून म्हणतात, लागोनिया पाया विणवितो. काय म्हणतात? पायाला हात लावून विनंती करतात तो माझ्या जगद्गुरु तुकोबाराय. सांगू का, आपली तितकी पात्रता नाहीये माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी पायाला हात लावू. एक शब्द वापरते, राग येईल तुम्हाला, येऊ द्या, काय हरकत नाही. आपली तितकी लायकी नाहीये की माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी पायाला हात लावून सांगावं. अरे एवढे अधिकार संपन्न माझे जगद्गुरु तुकोबाराय का सांगतात? कारण बुडत आहे जन न देखवे, त्यांच्या डोळ्याला देखवलं नाही म्हणून माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. अहो काहीच गरज नव्हती त्यांना सांगायची. जाळून संसार बैसल, संसाराची राख रांगोळी केली माझ्या जगद्गुरु तुकोबारायांनी. अहो कोणासाठी केली हो? समाजासाठी. का? कारण हा समाज वाईट मार्गावर चाललाय, वाईट मार्ग, वाईट विचार करतोय हा समाज, म्हणून माझे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात. कोणासाठी? तर आपल्या स्वतःसाठीच सांगतात. या लोकांना स्वतःसाठी सांगितले का ते?